इतक्या मोठ्या ताकदीनं हा भीम महोत्सव या ठिकाणी घेतला जातोय. बदलापूर परिसरामध्ये नुकताच आगरी महोत्सव होऊन गेला, शिवजन्मोत्सव होऊन गेला, मराठा महोत्सव होऊन गेला आणि आता भीम महोत्सव पण विचारांच्या जागर एक. तुम्ही बाजूला बघितलं तर शाहू महाराज दिसतात, रमाईचा फोटो दिसतो आपल्याला. चार वर्षापूर्वी प्रवीण भाऊंनी मला या ठिकाणी बोलावलं होतं. त्यावेळेस दहा वाजायला पाच मिनिटं कमी असताना मी इथे आलो होतो. या ठिकाणी भिक्खू संघ पण आहे, त्यांना पण या ठिकाणी वंदन करतो. आणि मला बोलायला वेळ कमी होता आणि मी शेवटी बोललो आणि निघून गेलो. तेव्हापासून प्रवीण भाऊंच्या मनात हुरहुर होती की परत एकदा मला बोलावलं पाहिजे. आणि दोन वर्ष कोरोनाचा काळ गेला, त्यावेळेस आलो मी तर आमदार नव्हतो, आता मी आमदार म्हणून आलो. ही बाबासाहेब आंबेडकरांची, शिवरायांची पुण्याई पाठीशी आहे म्हणून मी आमदार म्हणून या ठिकाणी आलो. पुढे भविष्यात अजून कधी बोलवाल तर नक्कीच बाबासाहेबांचा अनुयायी जसा होता तसाच आहे हेच सांगून म्हात्रे साहेब या ठिकाणी येणार. आज तर मी आलो आणि तुतारीने स्वागत केलं आमचं, तुतारी वाजवणाऱ्या माणसाने स्वागत केलं. बऱ्याच ठिकाणी मी प्रवीण भाऊ आता प्रबोधनाच्या कार्यक्रमाला मी बंद केलं जाणं असं नाही, अनेक ठिकाणी लोक बोलावतात, अनेक वाद प्रवाद होतात, अनेक म्हणतात तुम्ही विचाराशी अशी जी प्रतारणा केली, कोणी म्हणतं तुम्ही आता राजकारणात गेलात, चळवळ विसरलात. टीका टिप्पण्या. सर्वात जास्त ट्रोल होणारा महाराष्ट्र विधिमंडळाचा मी एकटा आमदार आहे की रोज ट्रोल होतो. एक ट्विट केलं का खाली ट्रोल आहेतच. एक ट्रोलरची पेड गँग ही दोनशे वर्षापासून माझ्यासोबत आहे, सॉरी वीस वर्षापासून माझ्यासोबत आहे, ते बोलत राहत. मी त्याची कधी फिकीर करत नाही. मी माझी विचारधारा सोडलेली नाही, मी माझी चळवळ सोडलेली नाही. आम्ही सर्व लोक ही शिवशाहू फुले बाबासाहेब अण्णाभाऊंचा विचार सांगायला सांगायला आमच्यासारखे तरुण मंडळी धावपळत असतात, धडपडत असतात. आणि आज चार वर्षानंतर भीम महोत्सवाला परत मला प्रवीण भाऊंनी बोलावलं.
पुढे घे, एकदम पुढे, खुर्चीच्या इथं घे.
मी त्यांना सांगितलं मागच्या वेळी तुम्हाला आवडलं होतं, बरोबर आहे, यावेळी पण. आणि मी लोकांचं प्रबोधन करायला येतो, ते तुम्हाला आवडलं पाहिजे याच्याकरता येत नाही, तुम्हाला आवडलंच पाहिजे याच्याकरता नाही. माझा बाबासाहेबांचा विचार हा आहे, माझा अण्णाभाऊ साठेंचा विचार हा आहे, हा विचार मी मांडत राहतो, तो तुम्हाला आवडलाच पाहिजे असं नाही. पण या विचारावर सुद्धा जीव ओवाळणारी किती लोक असू शकतात ही आजची गर्दी दाखवून देते की या विचाराला अजूनही लोक आत्मसात करायला तितक्याच ताकदीनं या ठिकाणी आहे. खरं तर जी पत्रिका छापल्या गेली त्या पत्रिकेमध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीन मे एकोणीसशे सत्तावीस साली छत्रपती Shivaji Maharaj आंची जयंती साजरी केली होती. फार कमी लोकांना माहिती आहे. आता बदलापूरवाले खरोखर स्वतःला भाग्यवान समजतील की बाबासाहेबांनी तीन मे एकोणवीसशे सत्तावीस साली छत्रपती Shivaji Maharaj आंची जयंती साजरी करताना या बदलापूर भागामध्ये पालखी सोहळा साजरा केला होता आणि पंधरा ते वीस हजार लोक शिवजयंतीला होते आणि बाबासाहेब ते शिवजयंतीचे अध्यक्ष होते. हे किती लोकांना माहित आहे? अरे हे नातं रक्ताचं नाहीच आहे, हे नातं विचाराचं नातं आहे आणि विचाराचं नातं आहे म्हणून या सर्व महापुरुषांची नाळ एक बांधण्याचं काम भीम महोत्सवाच्या माध्यमातून प्रवीण भाऊंनी केलं, त्यांच्या सर्व टीमने केलं. या पत्रिकेवर पहिला फोटो येतो गाडगे बाबांचा, मधात दिसतात भगवान बुद्ध. मला आयोजकांनी विषय दिलाय की भारतीय समाज व्यवस्थेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान. मी त्यांना सांगितलं, वक्त्यांना विषयाच्या मर्यादा देऊ नका. त्यातल्या त्यात वक्ता जर मुक्त विद्यापीठाचा असेल तर त्याला अजिबात मर्यादाच नको, कारण एका विषयाची चौकट बांधल्या गेली तर तो तिथंच गुरफटत राहील तो विषय. बाबासाहेब फक्त बौद्ध समाजांमध्ये सांगावे हे जे काही वेगळी कल्चर अलीकडच्या काळात जन्माला आली त्याचं मला खरोखर दुःख वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मग बौद्ध समाजात त्याचा आयोजक असतो आणि बौद्ध समाजाने ऑलरेडी बाबासाहेब वाचलेले असतात, ऐकलेले असतात आणि त्यांनाच आम्ही सांगावं. बौद्ध समाज हा असा एक समाज आहे की जो या देशामधला एज्युकेटेड आणि वैचारिक प्रगल्भ असलेला समाज आहे असं मी मानतो. म्हणून इथून लंडनपर्यंत बौद्ध समाजाने मजल मारली, सगळ्या देशामध्ये बाबासाहेबांचे जगामध्ये अनुयायी आहेत. पण आता हा बाबासाहेबांचा विचार ओबीसी पर्यंत गेला पाहिजे, माझ्या आगरी बांधवांपर्यंत गेला पाहिजे. तेली, माळी, साळी, कुणबी, कोष्टी, लोहार, चांभार, आदिवासी, भिल्ल, अठरा पगड जाती, बारा बलुतेदार यांना कळावं की बाबासाहेब आंबेडकरांचं आमच्या जीवनात योगदान काय आहे. अनेक लोक प्रतिष्ठा मिळवताना दिसतात. माझा एक डॉक्टर मित्र आहे, एमबीबीएस आहे, बाय कास्ट बाय बर्थ बौद्ध समाजाचा आहे, भगवान बुद्धाची प्रतिमा त्याच्या दवाखान्यात आहे. पण ज्यावेळेस मी त्याला प्रश्न विचारला की बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो का लावत नाही, त्यावेळेस त्यांनी म्हटलं की कदाचित बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पाहून माझ्या दवाखान्यात पेशंट येणार नाहीत. म्हटलं हा दवाखाना उघडण्याचं बळ आणि दवाखाना उघडण्यासाठी असलेली वैचारिक ताकद ही जर कोणी या देशात दिली तर ती बाबासाहेबांनी दिली. नाही तर आता प्लेग आला त्यावेळेस सावित्रीबाई फुलेंचा आणि गोविंदरावांचा ज्योतिरावांचा एकुलता एक मुलगा यशवंत प्लेगने गेला, त्यावेळेस तर पुण्याच्या माळरानावर त्यांचं हॉस्पिटल होतं. आज समाजात जी प्रतिष्ठित लोक आहेत, बाबासाहेब का सांगायला पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान काय या देशाकरता? अनेक आमच्या महिला भगिनींना माहित नाही. आता केंद्र सरकारने तेहतीस टक्के महिला आरक्षण राजकीय महिला धोरण आणलं. आज तर मला वाटतं एक यादी पण केंद्र सरकारने जाहीर केली एका पक्षाची. या तेहतीस टक्के महिला आज निवडणूक लढवू शकतात. ज्या महिला पेशवाईच्या काळामध्ये नारी ही भोगण्याची वस्तू आहे, नारी हे नरकाचं द्वार आहे, न स्त्री स्वतंत्रता अर्हती असा ज्यावेळेस श्लोक येतो किंवा आसाराम बापू सारखा एखादा माणूस ज्यावेळी एकीकडे चौदा फेब्रुवारीला मातृपितृपूजन दिवस साजरा करा म्हणत असताना दुसरीकडे मात्र स्त्रियांवर अत्याचार करण्याच्या गुन्ह्यामध्ये जेलमध्ये सडतोय, ज्या आसाराम बापूंनी त्या त्या वेळेच्या प्राचीन म्हणजे त्यांच्या मासिकामध्ये ऋषीप्रसाद नावाचं मासिक आहे आसाराम बापू, त्यामध्ये या वेदांचा आधार घेऊन न स्त्री स्वतंत्र अर्हती, स्त्री ही स्वतंत्र राह-, राहू शकत नाही, किंवा ढोल गवार शूद्र पशु नारी सकल ताडन के अधिकारी. ढोल म्हणजे वाजवायचं वाद्य, गवार म्हणजे अडाणी लोक, शूद्र म्हणजे तुम्ही आपण, पशु म्हणजे जनावर आणि नारी म्हणजे स्त्रिया. त्या ठोकण्याच्या लायकीच्या असतात असं तुळशीदासांनी म्हटलं होतं. अशा व्यवस्थेत की ज्या काळामध्ये नवरा मेला तर बायकोला जाळल्या जायचं, ज्याला सतीची चाल म्हणतात. बायको मेल्यावर नवरा जाळला गेला नाही, सत्याची चाल आपल्या देशात नव्हती, सतीची चाल होती. आजही नवरा मेल्यानंतर अनेक घरामध्ये विधवा आहे म्हणून असं मिरवलं जातं, आई असेल किंवा बहीण असेल आपली, तिचे जोडवे काढणं, तिच्या बांगड्या फोडणं. जर दोन हजार चोवीस ला जगताना इतकी अंधश्रद्धा आमच्यामध्ये असेल, विचार करा पेशवाईचा काळ कसा होता. आणि त्या काळामध्ये क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले हे दोन म्हणजे हे दाम्पत्य असं जन्माला आलं की ज्यांनी या मनुवादी व्यवस्थेची लखतर तोडली, मनुवादी व्यवस्थेला हादरा दिला आणि एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला या देशात पहिली मुलींची शाळा उघडल्या गेली आणि ती मुलींची शाळा उघडली म्हणून द्रौपदी मुर्मू आज देशाच्या राष्ट्रपती पदावर आहे. माझ्या मागे जो कलावंतांचा संच आहे, सोनाली सोनवणे आणि त्यांचं पूर्ण आपली आणि नाथखुळा फेम, हा संच हा गायला लागला. महिला आता बोलायला लागल्या, महिला राष्ट्रपती झाल्या. आता एक धोरण आलं केंद्र सरकारचं, ते धोरण आता अंमलबजावणी त्याची होणार आहे. तेहतीस टक्के जागा राजकारणात राखीव आहेत आणि या फुले दाम्पत्याच्या चळवळीला घटनात्मक रूप देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि बाबासाहेबांनी हे अधिकार देताना फक्त बौद्ध समाजातील स्त्रिया निवडणूक लढवतील असं म्हटलेलं आहे का?
मी बदलापूरला आज टॉक करायला आलो तुमच्यासोबत. बोललं पाहिजे आपण. जी माणसं बोलतात ती माणसं क्रांती करतात. आपला विचार चांगला आहे, पण आपल्या विचाराचे प्रचारक नाही आहेत. तुम्ही I S अधिकारी घ्या, आप असतो आपला एखादा झाला तिकडा I S का तो त्या व्यवस्थेचा गुलाम बनतो. आपल्यातले अधिकारी घ्या, कर्मचारी घ्या, फर्स्ट क्लास वाले घ्या, सेकंड क्लास वाले घ्या, थर्ड क्लास वाले घ्या, एकदा त्या व्यवस्थेसोबत गेले.